आपला समाज मार्गदर्शकमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत खासदार रवींद्र वायकर आहेत. प्रीती सातम यांच्या प्रचारासाठी आपण आज इथे बैठक घेतली, काय माहिती आहे?
प्रामुख्याने इलेक्शन सुरू झालेले आहे, प्रचाराच्या सभा सुरू झालेल्या आहेत आणि आज शिवसेना, भाजपा, RPI युतीची सर्व लोक यांची एक संयुक्त बैठक होती आणि याच्यामध्ये आपला उमेदवार कसा उजवा आहे, त्यासाठी काय केलं पाहिजे, आम्ही मग त्यांनी नगरसेवकाच्या असताना काय कामं केली आहेत, मी असताना मी काय काम केले, खासदार असताना आता मी काय काम, आमदार असताना काय केली, खासदार असताना काय झालं, महाराष्ट्र शासनाने काय केलं, याच्यापुढे याच्यामध्ये आपला जो वचननामा आहे त्याच्यामध्ये काय येणार आहे आणि कशा पद्धतीने लोकांपुढे जायचंय, हेच आता ह्या भाषणा म्हणजे आताच्या ज्या मीटिंगच्या अनुषंगाने सर्व चर्चा झाली.
उत्तर प्रभाग क्रमांक 52 मध्ये आज अतुलजी भातखळकर आले. अतुलजी, काय माहिती देणार? कशा पद्धतीने?
नाही, ज्या पद्धतीने कार्यकर्त्यांचा उत्साह आणि लोकांचा प्रतिसाद आजच्या या मेळाव्याला मिळालेला आहे, त्याच्यावर मला पूर्ण खात्री आहे की प्रभाग क्रमांक 52 मधनं 15 जानेवारीच्या मतदानानंतर प्रीती सातम या प्रचंड बहुमताने विजयी होतील, हा विश्वास मला आज झालेला आहे.
कुठेतरी मुंबईत ठाकरेंचं आव्हान वाटतंय की नाही?
हे बघा, 0 + 0 हा शून्यच असतो आणि त्याच्यामुळे दोन्ही भाऊ जरी एकत्र आले तरी काही फरक पडत नाही. हा प्रीती संगम नाही, हा भीती संगम आहे. स्वतःचा पक्ष वाचवण्याकरता हे एकत्र येत आहेत एवढाच त्याचा अर्थ आहे आणि त्यामुळे त्याला काही फार अर्थ
प्रीती सातम किती मताधिक्याने निवडून येतील?
नाही. तर प्रीती सातम आत्ता तरी 5000 मताधिक्याने नक्की निवडून येतील, पण जसजसे दिवस जात आहेत ते लक्षात घेता आणखीन मताधिक्य त्यांचं वाढेल.
धन्यवाद. प्रीती मनोज सातम आहेत. सातम मॅडम, आज खासदार रवींद्र वायकर आलेले आहेत, अतुलजी भातखळकर आले होते, काय माहिती द्याल, कशा प्रकारे मीटिंग संपन्न झाली?
आज भारतीय जनता पार्टी, शिवसेना, RPI महायुतीचे सगळेच पदाधिकारी आणि या ठिकाणी उपस्थित होते या निवडणुकीच्या ह्यामध्ये. तर या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या उत्तर पश्चिम जिल्ह्याचे खासदार हे वायकर साहेब आलेले होते, तसेच भातखळकर साहेब आमदार हे सुद्धा मार्गदर्शन करण्यासाठी आले होते की कशा पद्धतीने एकजुटीने कसलाही मनभेद न ठेवता, कसलाही मतभेद न ठेवता आपण एकत्र काम केलं पाहिजे, अशा पद्धतीने त्यांनी मार्गदर्शन केलं. आणि नक्कीच भारतीय जनता पार्टी, शिवसेना, महायुती यांनी विधानसभेत सुद्धा एकत्र आम्ही काम केलेलं होतं, लोकसभेत सुद्धा आम्ही एकत्र काम केलेलं होतं आणि त्याचा नक्कीच लीड जो आहे तो विधानसभेत आणि लोकसभेत दोघा ठिकाणी मिळालेला होता. आणि माझी अपेक्षा आहे आणि इच्छा म्हणजे आहे की सगळेच जण या ठिकाणी त्याच पद्धतीने आम्ही सगळे एकत्र काम करू.
भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ सहकारी आपल्यासोबत आहेत, नागरिक आहेत.
वार्ड नंबर 52 के वरिष्ठ नागरिक के अध्यक्ष के नाते मैं बोलता हूँ कि हमारी जो अभी प्रीति साटम जी इसके कॉर्पोरेटर के उम्मीदवार हैं, हम लोग 100% उनके साथ हैं, उनके काम के साथ है और उन्होंने जब भी उनको याद करते हैं, रात को 12 बजे, रात को 1 बजे, रात को 2 बजे वो तैयार रहती है। इसलिए हम लोग उनके लिए जी जान से तैयार।
आप क्या बताना चाहते हैं? आज प्रीती सातम जी यांच्या लोकसभेसाठी तुम्ही आलात, काय माहिती द्याल?
आज चौक सभेसाठी प्रीती साटमच्या आलेलो आहे, कारण त्या शिवसेना, BJP आणि RPIच्या महायुतीच्या उमेदवार आहेत. वार्ड क्रमांक 52 आहे, त्या ठिकाणी उभे आहेत. तर त्यांच्या प्रचाराचा या ठिकाणी नारळ फुटलेला आहे आणि त्यांचा प्रचार बी सुरू झालेला आहे आणि फार मोठ्या मोठ्या जोमात वगैरे ते काम चालू आहे त्यांचं आणि ते हमखास निवडून येणार.